अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा, आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात असणारी जी सर्वात मोठी समस्या आहे ती म्हणजे कर्जबाधा. आपल्यापैकी 90% लोकांच्या आयुष्यात कर्जाची समस्या असते. बऱ्याच वेळा बऱ्याच लोकांचे जे मेसेजेस मी वाचते ते कर्जासंदर्भातच असतात. ताई, कर्ज घेतलंय पण आता फिटत नाही, कर्ज फेडण्यासाठी कुठली सेवा करू, कर्जाचा हप्ता फेडण्यासाठी नक्की कुठला उपाय करू. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी कर्ज फेडण्यासाठी मनात असणारी कितीही कठीण इच्छा असेल ती पूर्ण करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी रेमेडी सांगणार आहे. ही एक टेक्निक, ही एक रेमेडीज किंवा हा एक उपाय तुमच्या आयुष्यात पूर्णपणे कायापालट करेल. मी नेहमीच तुम्हाला सांगते की आपल्या ब्रह्मांडात इतकी शक्ती आहे, आपल्या युनिवर्सकडे इतकी शक्ती आहे की आपण जे मागतो ते युनिवर्स आपल्याला देतं. युनिवर्सला सगळं कळतं, आपल्या भावना कळतात, आपल्या फिलिंग्स कळतात, आपण काय मागतो ते कळतं आणि आपल्याला कधी द्यायला पाहिजे तेही कळतं. फक्त लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा आपण ब्रह्मांडाशी संबंधित काही टेक्निक किंवा उपाय करत असतो तेव्हा त्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं असतं. डे वनपासून जर तुम्ही पॉझिटिव्ह राहिलात किंवा पहिल्या दिवसापासून जेव्हा तुम्ही उपाय करता तिथून पूर्ण पॉझिटिव्हिटी तुम्ही ठेवली तर तो उपाय तुम्हाला एक दिवस नाही एका तासात लाभ देतो. सगळ्यात पहिले मी तुम्हाला टेक्निक सांगते आणि त्याच्यानंतर त्याच्यावर एका ताईंचा आलेला अनुभवसुद्धा सांगते. सगळ्यात पहिला उपाय मी तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनचाच सांगणार आहे. यासाठी बघा, आपल्याला एक छान वही घ्यायची आहे, कोरी करकरीत असणारी एक वही. हा उपाय तुम्ही कुठल्याही दिवशी करू शकता. आठवड्यातील कुठलाही एक दिवस घ्या, त्या दिवशी एक छान कोरी करकरीत वही घ्यायची आहे. निळ्या रंगाचा, लाल रंगाचा, पिवळ्या किंवा हिरव्या रंगाच्या शाईचा एक पेन घ्यायचा आहे. जी वही आपण छान घेतलेली आहे त्या वहीवरती पहिल्यांदाच, जी वही घेतलेली आहे त्या वहीवरती पहिल्यांदाच पहिल्याच पेजवरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. इच्छा लिहित असताना बघा, आता मला कर्ज फेडायचं आहे तर तुम्हाला त्याच्यावर लिहायचं आहे की मी घेतलेलं कर्ज पूर्णपणे नील झालेलं आहे किंवा माझी कर्जातून मुक्तता झालेली आहे किंवा माझं कर्ज फिटलेलं आहे, माझं कर्ज संपलेलं आहे. कर्जासाठी हा उपाय करताय तर तुम्हाला पॉझिटिव्हिटीने ते कर्ज फिटलेलं आहे असं लिहायचं आहे आणि त्याच्या बाजूला तुम्हाला thank you universe किंवा thank you ब्रह्मांड असं लिहायचं आहे.
त्याच्या खाली पुन्हा तुम्हाला तीच गोष्ट तुम्हाला लिहायची आहे आणि त्याच्यासोबत पुन्हा एकदा युनिवर्सला thank you म्हणायचं आहे. असं तुम्हाला त्या वहीच्या एका पेजवरती 21 वेळा लिहायचं आहे. समजा एका बाजूने लिहून झालं तर दुसऱ्या बाजूने पण लिहा. एका दिवसात 21 वेळा तुम्हाला एकच वाक्य पॉझिटिव्हिटीने लिहायचं आहे आणि त्याच्यापुढे thank you universe किंवा thank you ब्रह्मांड असं तुम्हाला लिहायचं आहे. सलग 21 दिवस ही टेक्निक करायची आहे. पूर्ण 21 दिवस तुम्हाला पॉझिटिव्ह राहायचं आहे. युनिवर्सकडे तुम्हाला थँक्यूफुल राहायचं आहे. युनिवर्सला तुम्हाला पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहेत की माझं कर्ज मुक्त झालं आहे, माझी इच्छा पूर्ण झाली आहे. आता कर्जच नाही तर कुठलीही तुमची इच्छा असेल, पैशासंदर्भात असेल, नोकरी संदर्भात असेल, कुठलीही असेल तर तुम्हाला ती इच्छा लिहायची आहे. नोकरी मिळालेली आहे, खूप चांगली नोकरी आहे, नोकरीचं ठिकाण चांगलं आहे, मला माझ्या मनासारखी नोकरी लागली, खरंच वाटलंही नव्हतं पण खरंच छान झालं, पगार चांगला आहे. पूर्ण 21 दिवस तुम्हाला त्याच विचारात राहायचं आहे की सगळं माझं छान झालेलं आहे. 21 दिवस रोज ते लिहायचं आहे. 21 दिवस सलग तुम्हाला फक्त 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 स्वतःला पॉझिटिव्ह ठेवून सतत तुमच्या डोक्यामध्ये ती पॉझिटिव्हिटी ठेवून युनिवर्सचे आभार मानत राहायचे की ब्रह्मांड तुम्ही मला ते दिलं, ब्रह्मांड मी तुमची खूप आभारी आहे, thank you universe. असं सतत 21 दिवस तुम्ही त्या विचारात राहिलात, 21 दिवस सलग त्या वहीत लिहिलं, 21 दिवस तुम्ही युनिवर्सचे thank you म्हटलात, ते 21 दिवस खूप जास्त आहेत. त्याच्या अगोदरच तुमची कितीही कठीण इच्छा पूर्ण होईल. तुमच्या आयुष्यात जे काही कर्ज असेल त्या कर्जातून तुमची मुक्तता होईल. आपल्या एक ठाण्यातील ताई आहेत ज्या आपला चॅनल नेहमीच बघत असतात, त्यांचं नाव स्वाती देशमुख असं आहे. आणि ताईंनी मला वाटते एक 4 महिन्यापूर्वी फोन केला होता की खूप कर्ज झाले, कर्जासाठी काहीतरी सेवा सांगा किंवा कर्ज फिटत नाही आहे काहीतरी सांगा, आम्ही खूप प्रयत्न करतोय, कष्ट करतोय, सगळं करतोय, पण कर्ज फिटलं जात नाही आहे. आणि त्यावेळेस ताईंना मी ही टेक्निक सांगितली होती. तुम्हाला सांगते, त्या ताई ज्या आहेत त्या पेशाने डॉक्टर आहेत, त्या डॉक्टर आहेत. त्यामुळे माझ्याच मनात जेव्हा ही टेक्निक मी सांगत होती किंवा उपाय सांगत होती तेव्हा माझ्याच मनात आलं की ह्या विश्वास ठेवतील की नाही, पण त्यांनी मनापासून विश्वास ठेवला आणि विश्वासाने त्यांनी ही जी रेमेडीज आहे ती करायला सुरुवात केली. मला वाटते 14वा दिवस होता, ताईने आपल्यासोबत अनुभव शेअर केला. 14वा दिवस होता आणि त्या 14व्या दिवशी त्यांच्या मिस्टरांचा त्यांना फोन आला. जे मिस्टर जे आहेत हे काहीतरी रायगड त्या भागामध्ये राहतात आणि मिस्टरांनी त्यांना फोन करून सांगितलं की जे आपण जुने काहीतरी 5-6 वर्षापूर्वी जे शेअर आपण गुंतवलेले होते तर त्याचे पैसे डबल झालेले आहेत. कुठेतरी एक अवघी काहीच म्हणजे त्याची किंमत होती 50 की 60 हजार रुपये होते, पण ते काही वर्षानंतर डबल टिबल झाले आणि त्याची जी काही किंमत आहे तर ती एक 6 का 7 लाख रुपये जमा झाली. आणि तेव्हा ताई म्हणाल्या की बरोबर मी ही टेक्निक सुरुवात म्हणजे करायला सुरुवात केली आणि 14व्या दिवशी मला प्रचिती आली. 14व्या दिवशी मला अनुभव आला की मिस्टरांनी सांगितलं की जे आपले कर्जाचे हप्ते राहिलेले आहेत तर ते आपण फेडू शकतो. कारण कर्ज फिटण्यासाठी त्या ताईंना काहीतरी अत्यंत कमी दिवस सांगितले होते. जर ते कर्ज फिटलं नसतं त्या ताईंचं, बरंच मोठं कर्ज होतं, बरंचसं कर्ज फेडलं होतं, पण शेवटचे एक 5 का 6 लाख रुपये काहीतरी राहिले होते. आणि जर ते कर्ज त्या एका महिन्यात त्यांनी ते 5-6 लाख रुपये फिटले नसते तर त्यांचं काहीतरी एक छोटंसं शॉप होतं, म्हणजे त्याने गाळा खरेदी केला होता, तर तो सील झाला असता. अशी एक मोठी कंडिशन त्यांच्यासोबत निर्माण झालेली. पण जशी ही टेक्निक करायला सुरुवात केली त्या एका महिन्यात त्या 5 का 6 लाखांची त्यांची सोय झाली आणि त्यांची इच्छा पूर्ण झाली. त्यानंतर मग त्यांनी उपाय सेवा करायला सुरुवात केली आणि अवघ्या काहीच दिवसांपूर्वी त्यांनी एकदा फोन केलेला, तेव्हा त्यांनी सांगितलं की आज ठाण्यात त्यांनी स्वतःचं 50 लाखांचं घरसुद्धा घेतलेलं आहे. बघा, इतकी शक्ती असे युनिव्हर्समध्ये, मनापासून केला तर मनापासून तुम्हाला ते मिळतं. आता मी तुम्हाला खास मंगळवारचा उपाय सांगणार आहे. आज छान मंगळवार आहे आणि मंगळवारच्या दिवशी कर्जमुक्ती असेल, स्वतःचं घर होण्यासाठी असेल किंवा मनातील कुठलीही इच्छा पूर्ण करण्यासाठी असेल, तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. काय करायचं, एक छान विड्याचं पान घ्यायचं, एक मुठभर पिवळी चणाडाळ घ्यायची, 1 रुपयाचा सिक्का घ्यायचा आणि एक गुळाचा खडा घ्यायचा, उदबत्ती घ्यायची आणि एक चौमुखी कणकेचा दिवा बनवून घ्यायचा. घेतलेलं सगळं साहित्य घेऊन हनुमानाच्या मंदिरात जायचं. जिथे कुठे हनुमानाचं मंदिर असेल त्या मंदिरात जायचं. हनुमानाच्या मंदिरात गेल्यानंतर सगळ्यात पहिले हनुमानांच्या समोर हे विड्याचं पान, ज्याला खाऊचं पान म्हणतो, हे पान ठेवायचं. त्या पानाच्या वरती तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत, त्याच्यावरती 1 रुपयाचा हा सिक्का ठेवायचा आहे, त्याच्यावरती गुळाचा खडा ठेवायचा आहे. त्याच्या गुळाच्या खड्या अगोदर थोडीशी जी चणाडाळ पण नेलेली आहे ती ठेवायची आहे, चणाडाळीच्या वरती गुळाचा खडा ठेवायचा आहे. हे सगळं तिथे त्या विड्याच्या पानावर व्यवस्थित ठेवून झालं, चौमुखी दिवा तिथे प्रज्वलित करून झाला की एक नारळ घ्यायचा, श्रीफळ. घरूनच नारळ घेऊन जायचा स्वच्छ धुवून वगैरे, आणि त्या नारळावरती जो नारळ घेऊन गेलेलो आहोत त्या नारळावरती शेंदुराने नारळ तिथे मंदिरात घेऊन जायचा. हनुमानांच्या मूर्तीला नेहमी शेंदूर लावलेला असतो, लक्षात ठेवा. आपल्या बोटाने तो शेंदूर सहज निघतो, तो शेंदूर थोडा काढायचा आणि त्या नारळावरती एक त्रिशूल काढायचा. त्रिशूल काढता येत नसेल तर तुम्ही ओम काढला तरी चालेल. ओम किंवा त्रिशूल त्या शेंदुराने त्या नारळावर काढायचा आणि त्याच्या खाली आपली इच्छा घ्यायची. नोकरी, व्यवसाय, उद्योग, कर्जमुक्ती, पैसा जे काही असेल ते शेंदुरानेच त्याच्यावरती लिहायचं. आता हा नारळ जो आहे हा नारळ आपल्या दोनही हातात किंवा उजव्या हातात घ्यायचा. हनुमानांना आपली इच्छा सांगायची, 7 वेळा हनुमान चाळीसा म्हणायचा. हनुमानांना इच्छा सांगायची, 7 वेळा हनुमान चालीसा म्हणायचा आणि हनुमानांच्या मूर्तीला 7 वेळा तो नारळ हातातच घेऊन प्रदक्षिणा घालायची. ठीक आहे. त्याच्यानंतर 7 वेळा प्रदक्षिणा झाल्यानंतर हा नारळ हनुमानांच्या चरणांना अर्पण करायचा आणि त्याच्यानंतर जेव्हा घरी तुम्ही निघून याल, घरी येत असाल तेव्हा हा नारळ लाल कापडात बांधून आपल्या घरी आणायचा. आता हा नारळ घरात आणून एका कापडात म्हणजे बांधून आपण ऑलरेडी आणलेलाच आहे, तर कापडात बांधलेला हा नारळ आपल्या घरात गुप्त ठेवायचा. कपाटात ठेवा, अत्यंत पवित्र जागी हा नारळ तुम्हाला व्यवस्थित ठेवायचा आहे. तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण होईपर्यंत, तुम्ही जे हनुमानांकडे मागितलेलं आहे ते मिळेपर्यंत हा नारळ तुम्हाला तुमच्या घरातच ठेवायचा आहे. ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण होईल, 12 दिवसात, 14 दिवसात, 18 दिवसात जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल त्या दिवशी हा नारळ तुम्हाला तुमच्या घरातून काढायचा आहे आणि त्याच हनुमानाच्या मंदिरात जाऊन हा नारळ तुम्हाला हनुमानांच्या समोर तिथे फोडायचा आहे. ज्या नारळाच्या 2 वाट्या असतील तर त्या घरी आणायच्या, गोड काहीतरी बनवायचा त्याचा प्रसाद वगैरे आणि घरातल्या सगळ्या लोकांनी तो खायचा. बघा, हा उपाय शीघ्र फलदायी आहे. ज्यांची इच्छा काही केल्या पूर्ण होत नाहीये त्यांनी फक्त 1 मंगळवार हा उपाय करा. पुढचा मंगळवार येण्याच्या आत या उपायाचा तुम्ही चमत्कार बघा. ज्यांना ज्यांना मी हा उपाय सांगितलेला आहे त्या प्रत्येकाला मला वाटतं एका आठवड्याच्या आतच त्याचा अनुभव आलेला आहे. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.